बाबा, आज निकाल जो येणार आहे, तर तुम्हाला काय अपेक्षा आहे या निकालाकडून?
दोन या सर्व प्रकारामध्ये दोन भाग आपल्याला करावे लागतील. पहिल्यांदा घटनात्मक तरतूद काय आहे आणि कायदेशीरपणे काय निर्णय घेतला गेला पाहिजे ही एक बाब आहे. दुसरी बाब आहे की हा राजकीय निर्णय अत्यंत महत्त्वाचा राजकीय निर्णय महाराष्ट्राच्या राजकारणाकरता ठरणार आहे आणि सर्व पक्षांच्या करता महत्त्वाचा निर्णय ठरणार आहे. त्यामुळे ते दोन पैलू आहेत. जर घटनात्मक पद्धतीने आपण जर पाहिलं या गोष्टीकडं तर घटनेचं 10वं परिशिष्ट, ज्याला आपण पक्षांतर बंदी कायदा म्हणतो, पहिल्यांदा 1985 साली राजीव गांधी पंतप्रधान असताना हा कायदा अस्तित्वात आला. नंतर 2003ला वाजपेयी पंतप्रधान असताना अरुण जेटलींनी या कायद्यामध्ये आमूलाग्र बदल केले आणि आपल्यासमोर जे 10वं परिशिष्ट आहे तो 2003चा बदल केलेला कायदा आहे. पण त्यानंतर आपण बघतो की या कायद्याचं उद्दिष्ट काही सफल होताना दिसत नाही आणि त्यामुळे पक्षांतर राजरोसपणे चाललेलं आहे आणि या कायद्याला संपूर्णपणे बदललं पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे. पण जर आपण या कायद्याचं जर कायदेशीर पद्धतीने अभ्यास केला तर पक्षांतर झालेलं आहे. त्यामुळं या शिवसेनेच्या 16 आमदारांना निलंबित केलं पाहिजे, त्यांचं मंत्रिपद रद्द झालं पाहिजे आणि त्यांना पुन्हा मंत्री होता येणार नाही जोपर्यंत ते पुन्हा आमदार म्हणून निवडून येत नाही. ही कायदेशीर बाब झाली. पण या कायद्यामध्ये सर्वात मोठी त्रुटी जी आहे की यामध्ये न्यायाधीश म्हणून ट्रायब्युनल म्हणून ज्या व्यक्तीला बसवलं जातं ती व्यक्ती म्हणजे विधानसभेचे अध्यक्ष. तर विधानसभेचे अध्यक्ष हे कुठल्या तरी राजकीय पक्षाचे कार्यकर्ते असतात, ते त्या राजकीय पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले असतात आणि निकाल देताना ते त्या राजकीय पक्षाचं हित लक्षात ठेवणार नाहीत, ते रामशास्त्री प्रभुण्यासारखा निर्णय घेतील अशी आजच्या युगामध्ये अपेक्षा करणं चुकीचं आहे. तर मुळातच हा दोष आहे की याबाबतचा निकाल देण्याची जबाबदारी विधानसभेच्या अध्यक्षाकडे, जो एक राजकीय पक्षांनी निवडून आणलेला व्यक्ती आहे, हेच मुळात चुकीचं आहे. आणि त्यामुळे आपण पाहिलं की या निकालाला जवळजवळ 1.5 वर्षापेक्षा जास्त वेळ लागलेला आहे. आणि जी काय इंग्रजीमध्ये प्रसिद्ध म्हण आहे की justice delayed is justice denied. आज त्या मतदारसंघातल्या मतदारांना हे माहिती नाही की आपण ज्या व्यक्तीला, ज्या पक्षाला मत दिलं होतं ती व्यक्ती निवडून आलेला आमदार त्या पक्षात आहे का नाही. आणि हे जर आपण 1.5 वर्षापर्यंत सांगू शकलो नाही तर हे घटनात्मक व्यवस्थेचं अपयश आहे. म्हणून हा पक्षांतर बंदी कायदा बदलला गेला पाहिजे. आता हे जे पॉलिटिकल परिणाम आहेत ते फार गंभीर आहेत. कारण जर आज या 16 आमदारांना निलंबित केलं आणि त्यांचं मंत्रिपद रद्द केलं, त्यांना पुन्हा मंत्री होणार नाही अशी परिस्थिती जर समोर आली तर मग एका प्रकारचा राजकीय भूकंप ठरेल तो. आता त्यात दोन गोष्टी आहेत की एक असं बोललं जातं की कदाचित भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला लोकसभा निवडणुकीमध्ये कुणाच्या नेतृत्वाखाली सामोरं जायचं याबद्दल संभ्रम आहे. मग या घटनेतून तोही प्रश्न सोडवला जाईल का काय? त्यांना नेतृत्व बदल करायचं असेल तर याचं कारण सांगून नेतृत्व बदल होईल का? हा त्यातले राजकीय विश्लेषण आहे. मला वाटतं की जर आमच्या अपेक्षेच्या विरोधामध्ये जर पक्षांतर बंदी कायद्याअंतर्गत पक्षांतर झालं नाही असा निकाल आला तर मग दुर्दैवानं सुप्रीम कोर्टाचा दरवाजा पुन्हा खटखटावा लागेल, पुन्हा कोर्ट कचेऱ्या करावं लागेल, आंदोलन करावं लागेल आणि मग घटनेची पायमल्ली झालेली आहे हे लोकांच्या समोर जाऊन सांगावं लागेल. आता आपण 4 वाजता आज निकाल येणार आहे त्याची अपेक्षा वाट पाहूया.
बाबा, ज्या पद्धतीने अध्यक्ष जे आहेत ते मुख्यमंत्र्यांना भेटतायत, सातत्याने मुख्यमंत्र्यांची भेट घेत आहेत, त्यावर सुद्धा आरोप होत आहेत.
सर, या सगळ्या इतक्या महत्वाच्या निकालाच्या पार्श्वभूमीवरती
संजय राऊत करतात, तिकडे शरद पवार साहेबांनी सुद्धा आरोप केला. अशा पद्धतीने भेट घेणं चुकीचं?
नाही, हे पहा, संसदीय परंपरेला हे धरून नाही. जेव्हा भारत स्वतंत्र झाला आणि पहिल्याच मंत्रिमंडळामध्ये पंडित नेहरू प्रधानमंत्री होते आणि मालवणकर हे अध्यक्ष होते आणि एका वेळेला पंडितजींनी एक बैठक बोलवली आणि त्यांना लोकसभेच्या अध्यक्षांना निमंत्रण पाठवलं. लोकसभेचे आमंत्रण मालवणकरांनी त्यांना नम्रपणे सांगितलं की मी एका वैधानिक जबाबदारीवर, वैधानिक जागेवर असलेलो आहे आणि माझं तुमच्याकडे येणं योग्य ठरणार नाही, कारण मी संसदेमधल्या सर्व पक्षांना न्याय देण्याकरता या खुर्चीमध्ये बसलेलो आहे आणि एका पक्षानं बोलवलेल्या मिटिंगला मला येता येणार नाही. नेहरूंनी ताबडतोब ते मान्य केलं आणि लगेच ती मिटिंग मालवणकरांना झाली. नेहरू मालवणकरांच्या कार्यालयामध्ये गेले. मी संसदेत असताना असे अनेक प्रसंग येतात की राज्यसभेचे सभापती किंवा लोकसभेचे अध्यक्ष असतात, मीटिंग संपताना किंवा काही पेच प्रसंग निर्माण झाला तर फार मोठ्या ठिकाणी लोकसभेच्या नेत्याला म्हणजे प्रधानमंत्र्यांना बोलवावं लागतं, राज्यसभेमध्ये बोलावं लागतं. ही बैठक राज्यसभेच्या चेअरमनच्या कक्षामध्ये होती किंवा लोकसभेच्या अध्यक्षाच्या कक्षामध्ये होती. माझ्या पाहण्यामध्ये 20 वर्षाच्या संसदीय इतिहासामध्ये, 10 वर्षाच्या विधिमंडळाच्या इतिहासामध्ये विधानसभेचे अध्यक्ष मुख्यमंत्र्यांच्याकडे गेलेले कधी पाहिलेले नाही आणि त्यामुळं परंपरेला सोडूनही घडलेलं आहे आणि त्यातून मग कशा प्रकारचा निर्णय येणार आहे याचा एक थोडासा अंदाज आपल्याला मिळतो. पण अत्यंत दुर्दैवी पायंडा पाडला गेलेला आहे आणि ही सगळी चुकीचं चाललेलं आहे असं मला वाटतं.
तर मुख्यत्वे म्हणजे पक्षामध्ये फूट पडली की नेतृत्व बदल झाला, याच्यावरती बराच म्हणजे मंथन झालं किंवा हे झालं. सुप्रीम कोर्टाचा निकाल आला, त्यानंतर निवडणूक आयोगाने शिंदेच्या बाजूने एका त्यांना अभय दिलेला आहे. असं असताना आता वेगळा निकाल अपेक्षित आहे का? म्हणजे दरतरच्या भाषेतच आपण बोलतो.
म्हणजे निकाल दिला पाहिजे, कारण पक्षांतर झालेलं आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.